मक्या, अरे बाबा, मी भूत बघितले आत्ताच.
कुठं?
अरे इथं माझ्या बेडरूम मध्ये.
अरे तुझी बायको असेल, नीट बघ.
अरे बायको नाही का, भूत बघितलंय खरंच. तुला बघायचं का?
हो, चल.
आणि चल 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 लवकर, चल लवकर. तुला बघायचं शंभू, भूत बघायचं? वय मक्या, जाऊ नको पुढं, मागे. सर, तुम्हाला भूत बघायचं? त्यालाच दाखव. हे चल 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 चल, भूत दाखवतो, चल. अरे आता मी बघितलं. अरे इथं होतं ना का, कुठे गेलं?
मी तुला म्हणलं ना, तुझी बायको असेल काय?
नाही रे, अरे हो इथं, आईच्या गावात इथं तर नाही लपून बसलं. नाही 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 नाही. हो, इथं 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 पाय येतो, इथं पाय येत, इथं पाय येतं, पाय येतं, पाय येतं इथं.
वहिनी त्या.
नाही ला काय वहिनी, उलट पाय येतं बघती, चुडल दिसती. पलीकडे तोंड करून उभं राहिली, माग पाय येतं. बघू बरं, बघू बरं. आईच्या गावात पाय. हाड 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 हाड. मग क्या दुसरं भूत दाखवतो इकडे. अजून एक बघितली, हिची बहीण बघितली मी इकडे. काय केलंय का हे? हा?
तुम्हीच लावलंय.
काय लावलंय?
बुका.
बुका. इकडे दुसरं भूत दाखवतो, हिची बहीण दाखवतो.
मला बे वाटतंय, माझ्या रात्री स्वप्न बिप्न द्यायचं.
लगीन होत नाही बरं का, दोन भूत भेटल्या सगळं. हा. अयो इथं पण आहे रे कोणतरी. पायावर ना तर असं वाटत नाही. नाही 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 नाही, मला बघू दे, बघू दे. अयो मला बी वाटते. नको नको, अयो नको. कोणतरी आहे रे इथं. मग काय दाखवू?
भूता.
आईच्या गावात, बाराच्या भावात. मॅडम, फेल झाला तुम्ही भूताच्या ह्याच्यामध्ये.
नाही राव.
ब्या दाखवा की. ए असला असतंय हा, कॉलगेटची जाहिरात केल्यावाने. हा.
पिवळे बघायचं का मला?
होय, होय. थांब थांब, पिवडी घाबरते का?
मी आता फ्रेश.
हा, तुम्ही व्हाय फ्रेश. पिवडी घाबरल का तुला? बघू घाबरते काय होते. चल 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 चल. बघू आता आपण पिवडी घाबरते. पिहू, पिहू, पिवडी बाहेर गेली वाटतंय. पिवड्या, हो पिवड्या कुठे जाऊन बसले? पिवड्या, हो मम्मी बोलावते इकडे, इकडे नको तिकडे. ती माणसं बेची मोकार तिकडे काम करतात बिचारे.
नाही भेट, चला.
का?
नाही.
पिवड्या, गाडी आली का? पिहू, पोरगी आधीपासूनच भ्यायला लागली आहे. कोण आहे पिवड्या?
भूत आलंय.
कोण आहे?
हो, भूत आलंय.
कोण आहे? मम्मी, मम्मी, ए कोण आहे?
चल की अगं पिवड्या.
पिवडे बिले. आता काय?
म्हणलं होतं ना तुम्हाला घाबरत नाही.
मम्मी, भूत आले.
तोंडाला बघून घाबरते.
हा, पिवड्या पिवड्या. अजून अजून एकदा. हा.
हा, माणसं.
हा.
चल चल चल. चल चल.
ए, भूत आले.
चल.
पिवड्या, भूत आले.
आव ग बाबू.
आलं ग, आलं आलं. बघू, तुझ्या अंगाला लागतंय बघ, तुझ्या अंगाला लागतंय काळ.
जा की मग धुवून या जा. हिथं आले व्या दाखवाय पुरीला.
हे भूत आले, हे भूत, हे भूत आले.
हा? जा लवकर, अशी फिरू नको ए, जा गल्लीतली माणसं मला
ही केस तुझ्या आहेत का? बघ अयो, केस घाबरते. पिवड्या पिहू. हो ग, हो ग. बघ, पप्पांनी काळं लावलंय, बघ काळं लावलंय.
ए ए पूजा, ए पूजा, जाती बिचारा माणूस ठोकाठोकी करतोय, जायचं ते कोमात जा.
पप्पांनी काळं लावलंय तोंडाला. अ नाही पिवड्या.
अगं बाबू, नाही नाही, पोरी मायापाशी आले.
हो ग, ही आहे का असं
हत, हा, सर तिकडं.
काळं काळं लागतं, निघायचं निघत नाही कोणा काळा.
सर तिकडं, सर तिकडं.
मुक्का लावलाय.
नाही ग पिलो.
काय काय लावायचं पण निघत नाही काळं लागलं.
कसे बघतोय पिवडे. कोण होता ग ती? कोण होता?
दुसरं घाबरले.
ईडी बाय होती, ईडी बाय. हॅलो.
पार्किंग मध्ये तू.
पार्किंग मध्ये दुखते पूजा. धर, धर. आणि तू का हातोडा घेऊन बसली आहे इथं?
हे काही नाही आणले खेळ टाकायला.
पोरगी बा खेळा बिळा तोंडात घाल हा.
नाही खेळते ती इथं आहे ना, त्यांनी ह्या थोडं दिले ना आपल्याला.